वळूया आणखी एका बातमीकडे. देशावर संकट असेल तेव्हा पंतप्रधानांसोबत असू असं Uddhav Thackeray यांचं वक्तव्य समोर येतंय. आम्ही देशाच्या विरोधात नाही तर सरकारच्या विरोधात आहोत असं देखील Uddhav Thackeray म्हणतायत. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कामध्ये आहेत. महेंद्र, Uddhav Thackeray यांचं हे वक्तव्य समोर येतंय, देशासाठी आम्ही पंतप्रधानांसोबत असू असं Uddhav Thackeray म्हणतायत.
प्रशांत सर, आपण पाहिलं असेल तर आज जे ती ठाकरे गटाची महत्वाची बैठक होती त्यामध्ये जे जिल्हा प्रमुख असतील, आमदार असतील, खासदार असतील या सगळ्यांना बोलवण्यात आलं होतं आणि त्यामध्ये उद्धव ठाकरेंनी आज काश्मीर प्रश्नावरती जे ते भाष्य केलं.
जी
त्यांनी असं म्हटलंय की काश्मीर आपलं आहे, काल पण आपलं होतं आणि उद्याही आपलं राहील असं त्यांनी भाष्य केलं.
जी
एका वेळेस जर भाजप जे आहे ते सत्तेत राहणार नाही तर हे भाजप काश्मीर आहे हे आपलं राहील असंही उद्धव ठाकरे म्हणाले. आपला जो आहे तो वैचारिक विरोध असेल पण देशावर काही संकट आलं तर आपण कायम पंतप्रधान यांच्यासोबत असतो अशी भाष्य ते उद्धव ठाकरेंनी केलंय.
जी
आम्ही देशाच्या विरोध नाही मात्र सरकारच्या विरोधात आहोत आणि वन नेशन वन इलेक्शनचा अभ्यास सुरू आहे सध्या.
जी
कमिटी महाराष्ट्रात आहे पण ही निवडणूक आहे ती पारदर्शकपणे घ्या असंही कार्यकर्त्यांनी सांगितलंय. त्यामुळे वन नेशन वन इलेक्शन करताय ते ठीक आहे, पंतप्रधान आणि मुख्यमंत्री यांनी प्रश्न करू नये असे त्यांनी भाष्य केलं.
जी
त्याचबरोबर जे उद्धव ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन दिलं आहे, म्हणजे सध्या पक्षामध्ये ती गर्दी चालू आहे त्या संदर्भात त्यांनी असं म्हटलंय की जात आहे त्यांना जाऊ द्या, भाजप हा ओव्हरलोड ओव्हरफ्लोड झालेला जहाज आहे आणि आता तुम्ही समजून घ्या कोण बुडत आहे.
जी
Ajit Pawar यांच्या पक्षाचा प्रमुख अमित शहा, तर शिंदे यांच्या त्यांच्या पक्षाचा प्रमुखही अमित शहा.
जी
सत्ता येते आणि जाते, सत्ता आल्यावर हरवून जायचं नाही, सत्ता गेल्यावर दुखी व्हायचं नाही. मग सत्ता मिळवण्यासाठी येईल, जे सत्ता मिळवण्यासाठी म्हणजे जे येईल त्यासाठी प्रयत्न करायचे तसे जे आदेश आहेत ते उद्धव ठाकरेंनी दिले.
नक्कीच नक्कीच जी
त्यामुळे आता कार्यकर्त्यांमध्ये एक जोश भरण्याचा प्रयत्न आहे तो उद्धव ठाकरेंनी केला.
नक्कीच जी जी
त्यामुळे आता कार्यकर्ते जे ते हे सगळं मार्गदर्शन ऐकल्यावरती कामाला लागतील अशी अपेक्षा आहे ती उद्धव ठाकरेंनी बाळगली आहे.
नक्कीच नक्कीच जी जी नक्कीच. धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या विस्तृत माहिती करता.